नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? Good morning. तर आज सकाळीच सकाळीच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर आज मी दिवसभर काय काय करते मेसमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सकाळच्या टायमिंग आहे, तर मेसच्या मुलींना नाश्ता बनवायचा होता, तर मी आलू पराठा बनवत आहे. तर इथं बघा, मी बॅटर तयार केलेलं आहे बटाट्याचं. तर हे बटाट्याचं बॅटर कसं बनवायचं ना, ते त्याचा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. पण मला बऱ्याचशा कमेंट येत होत्या की तुम्ही तुमचा आलू पराठा फुटत कसा नाही आहे, तर मी तुम्हाला सांगते बघा. तर काय करायचं, गव्हाचं पीठ मळताना ना लूज मळायचं, कारण की बटाट्याचं मिश्रण जे आहे ते लूजच राहतं. जर तुम्ही गव्हाचं पीठ जर कडक घट्ट मळवता तर काय होतं, मग ते लाटताना आपला पराठा फुटतो. म्हणून गव्हाचं पीठ जरा लूज मळायचं आणि थोड्या वेळ 5-10 मिनटं असं भिजत ठेवायचं चांगलं त्याला तेल लावून, म्हणजे ते एकदम मऊ लुसलुशीत पीठ मळलं जातं आपलं. आता इथं मी बघा सारखा सारखा हात नाही भरावा म्हणून याचे मिश्रणाचे उंडे करून घेतलेले आहे, कारण की मग पराठा लाटताना ना सारखा सारखा पिठाला हात लागतो. तर मला तिघा जणांचा बनवायचा होता नाश्ता, तर मी जेवढे लागतात ना तेवढे मी बनवून घेतले, कारण त्यांना ऑफिसला जायचं होतं मुलींना म्हणून. तर लगेच मग अशी गव्हाच्या पिठाची पारी केली आणि त्याच्यामध्ये मिश्रण भरून घेतलं. आता इथं मी डिटेलमध्ये व्हिडिओ टाकलेलाच आहे चॅनलवरती, पण सारख्या मला कमेंट येतात का ताई तुमचा आलू पराठा फुटत का नाही आहे. तर इथं बघा अशा पद्धतीने मी मिश्रण भरून सुक्या पिठामध्ये हे डीप करून घ्यायचा उंडा चांगला, म्हणजे काय होतं लाटताना ना फुटणार नाही आपला. आणि सावकाश हाताने ना लाटायचा, जास्त जोर द्यायचा नाही, मग काय होतं एका साईडने मिश्रण निघून जातं जर जास्त जोरात लाटला तर. सावकाश हाताने हा मी लाटून घेतला. आणि लाटताना ना सुकं पीठ टाकत राहायचं थोडं थोडं, जास्त नाही, थोडं थोडं टाकायचं, म्हणजे लाटणं जे आहे ते वरचीवर फिरतं. तर इथे बघा मी हा जो पराठा आहे हलका हाताने मस्त असा लाटून घेतला. थोडाफार चिरटला ना तर काही हरकत नाही आहे, कारण की मिश्रण ना थोडंसं पातळच असतं बटाट्याचं, म्हणून थोडंसं तरी बाहेर निघतंच ते. तर एवढ्या जाडीला मी ठेवलेला आहे, आलू पराठा जाडच असतो. तर लगेच मी तव्यावरती टाकून घेतला. आता आलू पराठा तव्यावर टाकल्यानंतर अजून एक कारण असू शकतो, कारण की काय होतं आपण लगेच कालथी लावतो त्याला, मग तो काय नरम असल्यामुळे ना लगेच त्याला असा कोच पडती आणि मग तो फुगत नाही आहे, असंच खाली चपटी होऊन राहतो. म्हणून काय करायचं, पहिल्यांदा उलटताना ना बिलकुलही त्याला कालथी लावायची नाही, हातानेच उलटायचा. नंतर थोडासा कडक झाला की लगेच मग त्याला कालथी लावून मग असा उलटून घ्यायचा, तर मस्त लुसलुशीत पराठे तयार होतात, बिलकुलही कडक होत नाही आणि टमटमीत फुलतात. ह्या जरा टीप थोड्याशा लक्षात ठेवले ना तर आलू पराठा बिलकुलही फुटत नाही आहे आणि मग लुसलुशीत तयार होतात. तर असेच 6-7 ना आलू पराठे मी तयार करून घेतले. मेसच्या मुलीला नाश्ता द्यायचा होता आणि त्यांना डबे पण द्यायचे होते सकाळचे.
मेसच्या मुलीला नाश्ता देऊन झाला आणि नंतर आहे ना मला माझ्या मुलीला आणि अजून मेसमध्ये एक डब्बा होता, त्यांच्यासाठी मला भेंडी बनवायची होती. तर भेंडी स्वच्छ धुवून सुती कपड्यांनी पुसून घेतली आणि कट करून घेतली चांगली.
भेंडी कढईमध्ये टाकून आहे ना पाणी सुकेपर्यंत चांगली परतून घेतली. जोपर्यंत पाणी सुकत नाही तोपर्यंत परतून घ्यायची, म्हणजे भेंडी चिकट होत नाही आहे. आता याच्यामध्ये मी तेल टाकून घेते. तेल टाकूनही आपल्याला 4-5 मिनटं स्लो गॅसवरती चांगली परतून घ्यायची, म्हणजे भेंडी चांगली शिजते पण आणि मोकळी सुटसुटीत पण होते. जर घाई गडबडीने जर भेंडी बनवायची असेल आणि मग ती चिकट होते तर त्यामध्ये ना मग अर्ध लिंबू पिळायचं, म्हणजे लिंबाच्या रसाने काय होतं बिलकुलही चिकट होत नाही मग भेंडी. आता इथं आपली अशीच मोकळी सुटसुटीत झालेली आहे स्लो गॅसवरती. तर त्यामध्ये मी मिरची, लसूण आणि मीठ घातलेला ठेचा टाकलेला आहे 1-1.5 चमचा. परत चांगली परतून घेतली. आता त्याच्यामध्ये मी टाकणार आहे शेंगदाण्याचा कूट. तुम्हाला नसन टाकायचं तर तुम्ही कांद्यावर पण बनवू शकता, पण आमच्या इकडे शेंगदाण्याचा कूट जास्त प्रमाणात वापरला जातो म्हणून मी टाकला. तर आता एका साईडला मी बारीक गॅसवरती ठेवलेली आहे मिक्स करून भेंडी. तोपर्यंत इकडे फटाफट चपात्या करून घेऊया, कारण का मुलीला जायचं आहे ऑफिसला, तिला डब्बा द्यायचा आहे. तर इथं मऊ लुसलुसीत आणि टम्म फुगलेली आपली चपाती तयार झाली, बघू शकता तुम्ही. तर भरपूर कमेंट येतात मला, तुम्ही चपाती एवढी मऊ लुसलुशीत कशी काय बनवता, तर त्याचा व्हिडिओ मी डिटेलमध्ये तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, आपल्या चॅनलवरती आहे, तिथे जाऊन नक्की बघा. आता चपाती झाल्यानंतर इकडे आपली भेंडी पण तयार झाली. तर आता भेंडी झाल्याच्यानंतर मला अजून एक डब्बा होता, तर मग त्यासाठी मी ही पिवळ्या बटाट्याची भाजी बनवली होती, म्हणजे भेंडी आणि पिवळ्या बटाट्याची भाजी देता येते, दोन भाज्या होतात मग. तर मुलीला ना फक्त भेंडीच पाहिजे होती, तर तिला मी डबा पॅक करून दिला. इथं भेंडीची भाजी, चपाती आणि सॅलडमध्ये सकाळी सकाळीच ती खाते, गाजर, काकडी आणि एक पेरू कट करून दिलेला आहे. आता इथं मुलीचा डब्बा आपला पॅक झालेला आहे, आता तिला देऊ आपण.
तर डबा बिबा आवरून झालेला आहे. दीदी चालली ऑफिसला, तर भेटू दीदी संध्याकाळी. तर बाय कर सगळ्यांना.
बाय.
तर दीदी गेली ऑफिसला, तर सकाळच्या डब्याची तयारी झालेली आहे आणि डबे पण गेलेत. सृष्टी पण शाळेत जायची. तर दुपारचे अजून 2 डबे आलेले आहेत, त्यांच्यासाठी भाजी बनवायची. तर अजून काही मी ठरवलेलं नाही काय बनवायची ती. तर चला
आता दुपारी थोडासा विचार करून मग आता डबे बनवायला घेतलेला आहे, कारण की भाजी बनवायची बोलली तर काहीतरी विचार करूनच करावा लागतो. तर कुकरमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये जिरा, मोहरी, टेचलेला लसूण आणि उभी चिरून घेतलेली हिरवी मिरची, कढीपत्ता चांगला तडतडून दिला, हिंग टाकला त्याच्यात थोडासा, पिकलेला टमाटर बारीक चिरून टाकला आणि परतून घेतलं. हळद टाकायची थोडीशी आणि ही खमंग अशी फोडणी तयार करून घेतली. आता याच्यामध्ये मी स्वच्छ धुवून घेतलेली बारीक कोथिंबीर पण टाकली.
कोथिंबीर टाकून परत एकदा हे चांगलं परतून घेतलं. परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये मी स्वच्छ धुवून घेतलेली मुगाची डाळ टाकणार आहे. आता इथे मी मुगाच्या डाळीचं वरण बनवत आहे. डायरेक्टच मी कुकरला बनवत असते. तर सारखं मग परत एका साईडला शिजवा, परत तिला बाजूला काढा, नंतर परत फोडणी द्या, त्यामुळं ना टाईम होऊन जातो जास्त. तर मी अशी डायरेक्टच लावित असते. मुगाची डाळ परतून घेतली मी त्याची फोडणीमध्ये आणि जेवढे गरजेनुसार पाणी तेवढं टाकलं. इथं चवीनुसार मीठ टाकलं. आता याला झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घेते, म्हणजे आपली इथं ही मुगाची डाळ तयार झाली. तर ही तर मी मुगाची डाळ तयार करून घेतली. तर ही मुगाची डाळ 2 डब्यांसाठीच पाहिजे होती, कारण की सकाळचं दुपारचं उरलं ना तर संध्याकाळचं कोणी खात नाही आहे, म्हणून मी थोडं थोडंच बनवत असते. 2-3 भाज्या पण असतात, तर मग डाळ थोडीच बनवायची. तर मग डाळ बनवून झाल्याच्यानंतर इकडं बघा मोकळा सुटसुटीत असा आपला राईस पण तयार झाला. तर दुपारची ना भरपूर घाई असते डब्यांची ना, तर पटापट बनावं लागतं. तर मग मी इथं राईस पहिलाच टाकला होता शिजायला आणि राईस पण तयार झाला आपला. आता भाजी तयार करून घेऊया. तर कढईमध्ये ना तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये मी जिरा टाकला, जिरा चांगला तडतडला. नंतर त्यामध्ये 2 तमालपत्र टाकले, बारीक चिरून घेतलेला कांदा टाकला. आता हा कांदा आहे ना स्लो गॅसवरती गुलाबी रंगावर येऊपर्यंत चांगला परतून घ्यायचा. नंतर त्यामध्ये मी आता वाटण टाकते. वाटणामध्ये मी हिरवी मिरची, कोथिंबीर, खोबरं, लसूण, अद्रक हे मिक्सरला फिरवून घेतलं आणि ते वाटण याच्यामध्ये टाकून घेतलं. थोडं थोडं म्हणजे जवळजवळ 2 ते 3 चमचे मी टाकलेलं आहे. पोहे खायचं जो चमचा असतो तो ते भरून मी 2-3 टाकले. नंतर याच्यामध्ये मी आता गरम मसाला, काश्मीरी मिरची पावडर, घरगुती मसाला, धना पावडर, हळद हे सर्व मसाले सुके टाकले. आता हे जे मसाले आहेत चांगले तेल सेपरेट होऊपर्यंत चांगले परतून घेतले. आता इथं मी ना वांग, बटाटं असं उभं चिरून घेतलेलं आहे. याची आपल्याला सुकी भाजी बनवायची आहे पाणी न टाकता. आता हे वांग बटाट्यांना मी चिरून मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलं होतं, म्हणजे काळं पडत नाही आहे. आता त्याच्यामध्ये काढून घेतलं मी पाण्यातून आणि कढईमध्ये टाकलं. पिकलेले 2 टमाटर चांगले चिरून घेतले, मोठे मोठे साईजचे चांगले असे, आणि ते त्याच्यामध्ये टाकून घेतले. आता ही पाणी न घालता भाजी बनवायची आहे, म्हणून ना टमाटर वरतून टाकायचं, म्हणजे टमाटरला चांगलं पाणी सुटतं आणि भाजी चांगली शिजून निघते, मग आपल्याला पाणी टाकायची गरज लागत नाही आहे. वांगे बटाट्याची भाजी अशी नक्की बनवून बघा काय होतं मग, त्याच्यात चव पण येते पाणी नाही टाकल्यामुळं. तर चवीनुसार मीठ लगेच वरून टाकायचं आणि झाकण देऊन स्लो गॅस करून ही भाजी मी शिजून घेतली. तर बघू शकता मस्त असं पाणी सुटतं भाजीला झाकण दिल्याच्या नंतर वाफेवर.
भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा, टेस्टी लागते. तर मिक्स करून घेतली परत आणि आता हे वांगं बटाटा शिजलं का नाही चेक करून बघूया. तर इथं मी चेक करून बघितलं तर वांगं बटाटा हे आपलं मस्त असं शिजलेलं आहे. लगेच त्याच्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली आणि परत एकदा इथे चांगलं स्लो गॅसवरती परतून घेतलं. तर मंडळी इथं आपलं तयार झालं मस्त मिक्स भाजी, वांगं बटाटा टमाटर टाकून. तर डाळ वगैरे असेल तर अशी सुकी भाजी द्यायला चांगलं असतं. तर आता मग लगेच दुपारचं पण मी चपात्या तयार करायला घेतल्या परत, कारण की सकाळी वेगळ्या बनावं लागतात, दुपारी वेगळ्या बनावं लागतात. तर इथं मस्त मऊ लुसलुशीत टम्म फुगलेल्या चपात्या पण तयार झाल्या. मी ना चपात्या अशा बनवत असते, पहिलं काय करायचं, पीठ मळून ठेवायचं चांगलं, म्हणजे ते भिजतं चांगलं. आणि पीठ भिजल्यामुळे ना चपाती पण मऊ येते, कडक होत नाही आहे, मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेली तयार होते. आणि जेव्हा डबे द्यायचेत ना त्याच्या आधीच 10-15 मिनटं लाटायच्या चपात्या, म्हणजे त्या कडक पण नाही होती आणि छान राहतात मऊ लुसलुशीत अशा. तर मंडळी दुपारचे डबे तयार झालेले आहेत, आता मी त्यांना भरून देते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.